नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगारांच्या मुलांना पहिली ते सातवीमध्ये शिक्षण घेत असल्यांना 2500 रुपये scholarship मिळणार आहे. या scholarship चा अर्ज कसा करायचा, डॉक्युमेंट काय काय लागणार आहे, नवीन अपडेट काय आलेली आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. या website ची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. ह्या ठिकाणी होम पेजवर आल्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला construction worker apply online for claim या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट ॲक्शन या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे न्यू क्लेम. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, म्हणजेच आपल्याला बांधकाम कामगार नोंदणी क्रमांक टाकायचा आहे, जो की MH पासून सुरू होतो. मी टाकून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक वगैरे काही करण्याची आवश्यकता नाही आहे. डायरेक्ट प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या लेबर कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर एक OTP गेला असेल, तो OTP ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपली प्रोफाईल ओपन झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रजिस्ट्रेशन डेट, रिन्युअल डेट, त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर, त्याच्यानंतर आधार नंबर, फोटो आणि ह्या ठिकाणी आपली नोंदणी स्थिती ही ॲक्टिव्ह असणे आवश्यक आहे, तरच आपल्याला क्लेम करता येणार आहे, अन्यथा आपल्याला क्लेम करता येणार नाही. या ठिकाणी संपूर्ण प्रोफाईल आपली ओपन झालेली आहे. या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. ज्यांचं लेबर कार्ड आहे त्यांचं संपूर्ण नाव ह्या ठिकाणी शो होईल, फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम. त्यानंतर कोणता मोबाईल नंबर लिंक आहे तेही ह्या ठिकाणी शो होईल, जेंडर शो होईल आणि मॅरेज स्टेटस या ठिकाणी शो होईल, डेट ऑफ बर्थ शो होईल आणि एज. या ठिकाणी संपूर्ण माहिती आपली ह्या ठिकाणी येऊन जाईल. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल द्यायची आहे. जर तुम्ही पहिली वेळेस क्लेम करत असाल तर ह्या ठिकाणी आपल्याला बँक डिटेल द्यायची आहे. जर तुम्ही याच्या आधी क्लेम केलेला असेल तर बँक डिटेल देण्याची आवश्यकता नाही आहे, ऑटोमॅटिकली येऊन जाईल. जर नवीन करत असाल तर ह्या ठिकाणी आपल्याला देणं कंपल्सरी आहे. या ठिकाणी IFSC code टाकल्यानंतर बँकेचं नाव, बँकेची शाखा आणि बँकेचा पत्ता ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत आपल्याला कन्फर्म अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. संपूर्ण काही टाकल्यानंतर ह्या ठिकाणी सिलेक्ट केंद्र, ह्या ठिकाणी आपल्याला बांधकाम कामगार सुविधा केंद्र सिलेक्ट करायचं आहे. याच केंद्रावर आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे, जी तारीख आपण पुढे सिलेक्ट करणार आहोत त्या तारखेला. त्यानंतर योजना, ह्या ठिकाणी 4 योजना आहेत. शैक्षणिक कल्याण योजना आहे, आरोग्य कल्याण योजना आहे, आर्थिक कल्याण योजना आहे आणि सामाजिक कल्याण योजना आहे. आपली शैक्षणिक कल्याण योजना आहे म्हणून मी शैक्षणिक कल्याण योजना सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर स्कीम ह्या ठिकाणी आपल्याला E01 ही स्कीम सिलेक्ट करून घ्यायची आहे. पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी 2500 रुपये scholarship यासाठी आपल्याला E0 scheme select करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी आपल्या मुलाचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर ह्या ठिकाणी आधार नंबर आणि वय ऑटोमॅटिकली शो होईल. त्यानंतर ह्या ठिकाणी इयत्ता कितवीमध्ये शिकत आहे, जे बोनाफाईडवर आहे तेच या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी शाळेचे नाव, शाळेचा पत्ता, बोर्ड ऑफ एज्युकेशन ऑप्शनल आहे, नाही भरलं तरी चालेल. त्याच्यानंतर पासिंग इयर, हा चौथीचा फॉर्म आहे, त्यामुळे या ठिकाणी तिसरी केव्हा कंप्लीट झाली ते इयर ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर डॉक्युमेंटची साईज ही 2 MB पेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही JPG PDF दोन्ही स्वरूपात अपलोड करून घेऊ शकता. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला 75% उपस्थिती अहवाल द्यायचा आहे मागच्या वर्षीचा. तर ह्या ठिकाणी मी उपस्थिती अहवाल अपलोड करून घेतो. या ठिकाणी आपल्याला अपलोड सक्सेसफुली आलं पाहिजे. त्यानंतर ह्या ठिकाणी चालू वर्षाचा बोनाफाईड अपलोड करायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. आधार कार्ड आपल्याला PDF मध्ये दोन्ही साईड आपल्याला मर्ज करून आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर राशन कार्ड, राशन कार्डच्या बी दोन्ही साईड आपल्याला PDF मध्ये मर्ज करून आपल्याला या ठिकाणी अपलोड करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी 4 डॉक्युमेंट आपण अपलोड केल्यानंतर या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरीफाय या ऑप्शनवर आपल्याला टिक करायची आहे आणि व्हेरीफाय डॉक्युमेंट्स या ठिकाणी येस करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी स्क्रोल करून घेतो. त्यानंतर व्हिजिट डेट, या ठिकाणी आपल्याला कामगार सुविधा केंद्राला भेट देण्याची तारीख सिलेक्ट करून घ्यायची आहे. जेवरी आपण कामगार सुविधा केंद्र आपण सिलेक्ट केलं होतं त्या केंद्रावर जाण्याची तारीख या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि या तारखेला आपल्याला संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन व्हेरिफिकेशनला जायचं आहे. मी तारीख सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला टिक करून घ्यायची आहे.
आणि सबमिट या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी थोडा वेट करायचा आहे. ह्या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. आपल्याला पोचपावती क्रमांक आलेला आहे. त्यानंतर ओके या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट लेटर या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी योजना तुम्ही पाहू शकता E01 आणि लाभाची रक्कम ही 2500 रुपये आहे. हे लेटर आणि जेवढे 4 डॉक्युमेंट अपलोड केले होते, उपस्थिती अहवाल, बोनाफाईड, आधार कार्ड, राशन कार्ड, ते 4 डॉक्युमेंट घेऊन ओरिजिनल आणि हे लेटर घेऊन आपल्याला जी आपण सुविधा केंद्र आपण सिलेक्ट केलं होतं त्या केंद्रावर आपल्याला जायचं आहे, तरच आपला क्लेम अप्रुव्हल होणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.